हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम स्वागत करते तुमचं आमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर मैत्रिणींनो, आज आपण एका विषयावर बोलणार आहोत. तो विषय काय आहे हे तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल. तर त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जे नवीन कोणी यूट्यूबर आहेत त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचेल. म्हणजे आपल्या चॅनलला views कसे वाढवायचे हा आपला आजचा विषय आहे. बरेच जण म्हणतात की आमच्या चॅनलला views येत नाहीत, आमच्या व्हिडिओजला views येत नाहीत, तर views कसे ग्रो करायचे? आणि बरेच जण डिमोटिवेट होतात. जे कोणी नवीन यूट्यूबर आहेत, आमच्या पण व्हिडिओला सुरुवातीला views येत नसायचे, त्यावेळी आम्हाला पण असंच वाटायचं की आमच्या व्हिडिओजला views का येत नाहीत. तर आपल्याला ना त्याच्यासाठी काही सेटिंग माहिती असायला लागतात. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या चॅनलवरती आपल्या व्हिडिओचे views कसे वाढवायचे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ना माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप अजिबात करू नका. तुम्हाला याच्यामध्ये खूप सारी माहिती मिळणार आहे की आपण views वाढवण्यासाठी कुठल्या कुठल्या सेटिंग ऑन करायच्या आहेत, कुठल्या सेटिंग ऑन करायच्या नाही आहेत. तर चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, बरेच जण असे कमेंट करतात की आमच्या व्हिडिओला views येत नाहीत किंवा आमचे views down होत आहेत, तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर आपल्या व्हिडिओचे व्ह्यू वाढवायचे असतील किंवा जर आपल्याला 7 ते 8 एवढेच views येत असतील तर त्याचं कारण काय आहे हे आपण अगोदर शोधलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर आपण काही सेटिंग ऑन केलेले नसतात. जर आपला व्हिडिओज इतर लोकांपर्यंत पोहोचलाच नाही तर आपले views कसे वाढतील किंवा मग आपले सबस्क्रायबर कसे वाढतील, नाही का. तर त्याच्यासाठी आपल्याला काही 4-5 सेटिंग आपल्याला व्हिडिओ अपलोड करण्या अगोदर करावे लागतात. तर सुरुवातीला मी सांगते तुम्हाला, जर आपल्याला शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर काय काय सेटिंग करायच्या. तर बघा, आपल्याला जेव्हा शॉर्ट अपलोड करायचा असतो म्हणजे आपण एडिटिंग वगैरे सगळं करतो आणि शॉर्ट अपलोड करतो, तर तो करताना आपल्याला सगळ्यात अगोदर त्याचं जे टायटल असतं ते एकदम इफेक्टिव्ह पाहिजे. म्हणजे टायटल देतानाच किंवा टायटल टाकतानाच असं टाकायचं की जेणेकरून समोरच्याने ते ओपन करून पाहिलं पाहिजे की ह्या व्हिडिओमध्ये नेमकं काय असेल. या उद्देशाने आपण असं टायटल इफेक्टिव्ह बनवायचं आणि जेणेकरून पुढच्याला ते अट्रॅक्टिव्ह वाटेल आणि तो नक्की ते ओपन करून पाहिल की आतमध्ये काय. टायटल टाकून झाल्यानंतर आपण येतो डिस्क्रिप्शनकडे. तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला आपल्या इतर व्हिडिओच्या पण आपण लिंक देऊ शकतो किंवा आपला हा व्हिडिओ किंवा शॉर्ट कशाशी रिलेटेड आहे त्याचे थोडेसे टॅग वगैरे आपण देऊ शकतो.
त्यानंतर बघा, एक ऑप्शन असतं सिलेक्ट ऑडियन्स. सिलेक्ट ऑडियन्सवर आपण क्लिक केलं तर तिथे दोन ऑप्शन असतात. एक असतं it's made for kids आणि दुसरं ऑप्शन असतं it's not made for kids. म्हणजे जे आपलं जे काही कंटेंट आहे ते आपलं लहान मुलांकरता आहे किंवा नाही, असे दोन ऑप्शन असतात. परंतु बरेच जण काय करतात, it's made for kid हा ऑप्शन सिलेक्ट करतात. म्हणजे नाही का, लोकांच्या लक्षात येत नाही याचा अर्थ काय आहे. त्यामुळे नवीन जे यूट्यूबर असतात ते इथं गल्लत करतात आणि it's made for किडवर सिलेक्ट करतात आणि मग तो व्हिडिओ जास्त ऑडियन्सपर्यंत पोहोचत नाही. तर त्याच्यासाठी it's not made for kid हेच आपण सिलेक्ट करायचं. त्यानंतर त्यामध्ये रिलेटेड व्हिडिओ हा एक ऑप्शन असतो आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या प्लेलिस्टमध्ये जे लाँग व्हिडिओ आहेत ना, त्यातील कुठलाही एक व्हिडिओ सिलेक्ट करून तो तिथे टाकायचा. म्हणजे आपले शॉर्ट व्हिडिओ जेव्हा आपण अपलोड करतो तेव्हा लोक आपले लाँग व्हिडिओही पाहू शकतील आणि आपले जे लाँग व्हिडिओ आहेत त्यालाही छान असे व्ह्यू मिळतील. तर त्याच्यासाठी रिलेटेड व्हिडिओमध्ये जाऊन तिथे एखाद्या व्हिडिओची लिंक टाकायची, म्हणजे आपले जे लाँग व्हिडिओ आहेत त्याच्यासाठी याचा फायदा होतो. त्यानंतरची नेक्स्ट जी सेटिंग आहे ती कुठली आहे, तर आपल्याला एक ऑप्शन येतं बघा त्यामध्येच खाली पाहिल्यानंतर आपण की अल्टर कंटेंट. अल्टर कंटेंट याच्यावरती आपण क्लिक केलं तर त्याच्या खाली येस किंवा नो हे दोन ऑप्शन येतात. तर आपलं जे कंटेंट आहे किंवा जो व्हिडिओ आहे तो जर आपण AI effect वगैरे देऊन बनवला नसेल तर त्याच्यावरती नो करायचं. आणि शक्यतो AI effect करून बनवलेला नसतो. जे नवीन कोणी यूट्यूबर आहेत ते तर लगेच ही पुढची स्टेप घेत नाहीत, म्हणून काय करायचं, शक्यतो नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं. कारण जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज वगैरे होणार असतं तर हे यूट्यूब जे असतं ते सर्व क्रायटेरियावरती त्यांची नजर असते. सर्व ते व्हेरीफाय करतात की आपण ह्या सेटिंग केलेल्या आहेत की नाहीत, किंवा त्याच्यासाठी पुढं जाऊन याचा फायदा होतो की आपण सेटिंग कुठल्या ऑन केलेल्या आहेत, कुठल्या नाही केलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी तिथे नो हे ऑप्शन करायचं जर आपण तिथे AI effect वगैरे दिला नसेल तर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना, आपला कमेंट सेक्शन नेहमी ऑन ठेवायचं, जेणेकरून आपल्याला कमेंट्स येतील आणि ज्या चांगल्या चांगल्या कमेंट्स येतात त्याने आपल्याला प्रोत्साहन मिळत जातं. आणि कमेंट सेक्शन ऑन नसलं की आपल्याला लक्षात येत नाही की आपल्या जे कंटेंट आहे किंवा आपले जे व्हिडिओ आहेत त्याबद्दल लोकांचं काय मत आहे, ते आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे कमेंट सेक्शन हा नेहमी ऑन ठेवायचा असतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो तो आपला कशा थ्रू झालेला आहे, म्हणजे तो पब्लिक झालेला आहे, अनलिस्टेड झालेला आहे की प्रायव्हेट झालेला आहे, याला सगळ्यात जास्त महत्त्व असतं बघा. तर ते आपल्याला माहीत पाहिजे, कारण आपल्याला एक ऑप्शन असतो अपलोड करताना व्हिजिबिलिटी. ह्या व्हिजिबिलिटी ऑप्शन आपण क्लिक केल्यानंतर त्याखाली आपल्याला तीन ऑप्शन येतात. पहिला असतो पब्लिक, त्यानंतर असतो अनलिस्टेड आणि त्यानंतर असतो प्रायव्हेट. जर आपण प्रायव्हेटवर क्लिक केलेला असेल तर तो आपला व्हिडिओ जास्त व्हायरल होत नाही, त्याला खूप कमी views येतात. म्हणजे जे आपले फक्त सबस्क्रायबर असतात काही, म्हणजे जे नवीन यूट्यूबर असतात त्यांना कमी सबस्क्रायबर झाले असतात तेच तो व्हिडिओ पाहू शकतात, इतर पब्लिकपर्यंत किंवा ऑडियन्सपर्यंत तो व्हिडिओ पोहोचू शकत नाही. आणि अनलिस्टेडही करायचं नाही, त्यानेही व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला व्हिडिओ हा पब्लिकच ठेवायला पाहिजे. जेव्हा आपण पब्लिक या ऑप्शनवर क्लिक करतो तेव्हाच आपलं जे व्हिडिओज असतो तो त्याचे ऑडियन्स शोधत असतो, म्हणजे तरच आपला व्हिडिओ जो आहे तो इतर लोकांपर्यंत पोहोचतो. नाहीतर प्रायव्हेट केलं किंवा अनलिस्टेड केलं तर आपला व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि व्हायरल तर कधीच होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला ते ऑप्शन नेहमी पब्लिक हेच करायचं आहे. विजिबिलिटी ऑप्शनमध्ये आपल्याला पब्लिक येथेच क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ म्हणजे बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचू शकेल. तर मैत्रिणींनो, ज्या तुम्ही कोणी ज्या नवीन यूट्यूबर असतील किंवा ज्यांना नवीन यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, तर ज्या परेशान आहेत की आम्हाला views येत नाही, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ किंवा लाँग व्हिडिओ अपलोड करताना ना या काही सेटिंग असतात त्या नक्की ट्राय करा आणि बघा तुमचे views नक्की वाढतील आणि त्यामुळेच तुमचे सबस्क्रायबरसुद्धा नक्की वाढतील. तर या काही गोष्टी होत्या ज्या मी यूट्यूब चालू केल्यानंतर शिकले. म्हणजे आपण जेव्हा सुरुवातीला नवीन असतो तेव्हा आपल्याला बऱ्याच सेटिंग माहीत नसतात आणि त्यामुळे आपले views खाली जातात. आणि views वाढवण्यासाठी मग काय सेटिंग केल्या पाहिजेत, काय नाही केल्या पाहिजेत हे आपल्याला समजलं पाहिजे. तर मीही काही चुका केल्या होत्या आणि त्यातूनच मी शिकत गेले. तर त्यासाठी म्हटलं जे नवीन कोणी यूट्यूबर असतील त्यांना ह्या माहितीचा उपयोग होईल म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली आणि जर तुम्हाला ही आवडली तर नवीन यूट्यूबरला नक्की शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनाही फायदा होईल. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूयात आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.